लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे, पण महायुती आणि mahavikas आघाडी या दोन्हींकडूनही अजून संपूर्ण उमेदवार जाहीर झालेले नाहीत. म्हणजे ज्या ठिकाणी वाद आहेत तिथल्या उमेदवारांची नावं समोर आलेली नाहीयेत, म्हणजेच त्या ठिकाणचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. भाजपनं सुरुवातीला राज्यातल्या 20 उमेदवारांची नावं जाहीर केली, त्यानंतर 3 नावं घोषित करण्यात आली. आता महायुतीच्या 25 उमेदवारांची प्रतीक्षा आहे, तर काँग्रेसनं आपल्या पहिल्या यादीत महाराष्ट्रातल्या 7 आणि नंतरच्या यादीत 5 नव्या नावांचा समावेश केला. पण या दोन्ही पक्षांच्या याद्यांवर नजर टाकली तर अजूनही ज्या ठिकाणी युती आणि आघाडी अशा दोन्ही ठिकाणी वाद आहेत असे मतदारसंघ आणि तिथले उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीयेत. काँग्रेसनंही जी 5 नावं जाहीर केली ती देखील विदर्भातलीच आहेत. विदर्भातलं मतदान आधीच्या टप्प्यात आहे, त्यामुळेच घाईघाईत तिथल्या उमेदवारांना जाहीर करण्यास प्राधान्य दिलं गेलंय असं दिसतं. महायुतीतली देखील तीच गंमत आहे. आता उत्सुकता आहे ती युती आघाडीत वाद असलेल्या मतदारसंघातल्या उमेदवारांच्या नावांची. या व्हिडिओमध्ये जी नावं जाहीर केलीत तिथल्या लढती कशा असतील ते बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीसाठीच्या पहिल्या टप्प्यात राज्यात 19 एप्रिलला मतदान होईल. नागपूरमधून आमदार विकास ठाकरे, रामटेकमधून रश्मी बर्वे, भंडारा गोंदिया मतदारसंघातून डॉक्टर प्रशांत पडोळे, गडचिरोली चिमूरमधून डॉक्टर नामदेव किरसान, तर चंद्रपूर मतदारसंघात प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली आहे. पण चंद्रपूर मतदारसंघात कोण उमेदवार असणार हा सस्पेन्स कायम राहिला. चंद्रपूर मतदारसंघात रस्सीखेच सुरू होती. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर आणि विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्यातली ही रस्सीखेच होती. चंद्रपूरमध्ये पहिल्या टप्प्यातच मतदान होणार आहे, त्यानुसार उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. काँग्रेसनं एकूण 12 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांच्या 45 उमेदवारांची चौथी यादी जाहीर केली. त्यात आत्ता सांगितलेल्या महाराष्ट्रातल्या 5 जणांचा समावेश आहे. कोल्हापूर शाहू महाराज, पुणे रवींद्र धंगेकर, सोलापूर प्रणिती शिंदे, नांदेड वसंत चव्हाण, नंदुरबार गोवाल पाडवी, अमरावती बळवंत वानखेडे, लातूर शिवाजी कालगे, नागपूर विकास ठाकरे, रामटेक रश्मी बर्वे, भंडारा गोंदिया डॉक्टर प्रशांत पडोळे, गडचिरोली आणि चिमूर या ठिकाणी डॉक्टर नामदेव किरसान. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या भाजपनं जी 3 नवी नावं जाहीर केलेली आहेत त्यात कोण आहे बघा. त्यामध्ये भंडारा गोंदियामध्ये खासदार सुनील मेंढे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
गडचिरोलीतून खासदार अशोक नेते तर सोलापुरातून आमदार राम सातपुते यांना संधी देण्यात आलेली आहे. इथले विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचं तिकीट हे भाजपनं कापलेलं आहे. त्यामुळे एकूणच आता सोलापुरातली लढत जी आहे ती रंगतदार होणार आहे. विशेष म्हणजे आमदार विरुद्ध आमदार अशी ही लढत असणार आहे, कारण काँग्रेसच्या यादीत प्रणिती शिंदे यांचं नाव आहे, त्या विद्यमान आमदार आहेत, तर राम सातपुते हे पहिल्या टर्मचे माळशिरसचे आमदार आहेत. राम सातपुते यांनी नुकतीच सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तिकडे भंडारा गोंदियामध्ये जो लोकसभा मतदारसंघ आहे या ठिकाणी विद्यमान खासदारांनाच पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. सुनील मेंढे यांचं नाव यादीमध्ये आहे. मेंढे यांची ही दुसरी टर्म असेल. तर गडचिरोली लोकसभा मतदारसंघातून सुद्धा पुन्हा एकदा विद्यमान खासदार अशोक नेते हे लोकसभा लढवणार आहेत. त्यांना या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. अशोक नेते यांची ही तिसरी टर्म असेल. मागच्या 10 वर्षांपासून ते गडचिरोलीचे खासदार आहेत. भाजपनं जी 92 जणांची पाचवी यादी जाहीर केली त्यात महाराष्ट्रातल्या 3 जणांचा समावेश आहे. यातल्या काही इंटरेस्टिंग लढती कोणत्या आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. भाजपनं जी 92 जणांची पाचवी यादी जाहीर केली आहे त्यातल्या काही इंटरेस्टिंग लढती आपण आता बघूया. वाराणसी मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसचे अजय राय हे इंडी आघाडीचे उमेदवार असणार आहेत. मध्य प्रदेशात बघा, मध्य प्रदेशच्या राजगडमधून ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि राज्यसभेचे सदस्य दिग्विजय सिंह निवडणूक लढवणार आहेत. रतलाम मतदारसंघातून कांतीलाल भुरिया यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दक्षिण भारतातल्या तामिळनाडूच्या शिवगंगा या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार कार्ती चिदंबरम हे उभे असणार आहेत. दानिश अली जे बसपामध्ये होते ते काँग्रेसतर्फे उत्तर प्रदेशच्या अमरोहा मतदारसंघातून निवडणूक लढवतील. दानिश अली यांच्यावर भाजपच्या रमेश बिधुरी यांनी शिवराळ भाषेचा वापर केला होता. बिधुरी यांना मात्र यावेळी संधी देण्यात आलेली नाहीये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.